काय रे राम, अरे काय झालं, असा का बसलायस? काही टेन्शन आहे का?
काही नाही रे. अरे आत्ताच ग्रॅज्युएशन झालंय आणि आता घरच्यांच्याही हाताला हातभार लावावा लागणार आहे. पण मला अजून शिकायचंय, अजून चांगलं सशक्त व्हायचंय चांगल्या जॉबसाठी. पण घरीही मदत करावीच लागणार ना.
अरे एवढेच ना, टेन्शन नको घेऊ. तुला युवा प्रशिक्षण योजनेबद्दल माहित नाही का?
युवा प्रशिक्षण योजना म्हणजे काय आहे ते नेमकं?
एक काम कर, व्हॉट्सअप उघड आणि महाराष्ट्रवादीच्या अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 या नंबरवर हायचा मेसेज टाक. तिथं तुला सगळ्याच योजनांची माहिती मिळेल. अरे युवा प्रशिक्षण योजनेतून आपल्यासारख्या तरुणांना आता मोफत प्रशिक्षण मिळणार आहे आणि त्यासोबत महिन्याला दहा हजारांचं विद्यावेतनही.
अरे हे तर मस्त आहे. बरं झालं सांगितलंस. आताच मी या योजनेसाठी फॉर्म भरतो. आता पुढचं शिक्षणही पूर्ण करतो आणि त्यासोबत घरच्यांनाही मदत करतो.
हा, एकदम बरोबर. आपल्या अजितदादांनी यंदाच्या बजेटमध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक समाज घटकाचा विचार केलाय. आता प्रत्येकासाठी त्यांच्या हिताच्या योजना आणल्या आहेत.
आता सगळं टेन्शनच गेलं बघ.
हा मग जाणारच. आपल्या दादाचा वादा म्हणजे लाभ आणि बळ.